सिंह आणि गाढव. एक फार घनदाट जंगल होते. त्या जंगलात हरिण, वाघ, सिंह, ससा, कोल्हा यांसारखे सारेच जंगली प्राणी गुण्या गोविंदाने राहत होते. त्या जंगलाचा राजा होता एक सिंह. सिंहाने आपली राज्यव्यवस्था मात्र खूप चोख सांभाळली होती. अगदी सारीच प्रजा एकदम खुश होती. कुठे कोणाला काही कमी तर नाही ना, हे पाहण्यासाठी सिंह नेहमी संपूर्ण जंगल फिरत असे. सगळ्यांची विचारपूस करीत असे. एक दिवस असाच आपल्या राज्यात फेरी मारत असताना त्याची नजर जंगलाला लागून असणाऱ्या क्षेत्रात गेली. तेथे नुकतीच मानवी वस्ती निर्माण झाली होती. आपल्या राज्याला, आपल्या प्रजेला या वस्तीतल्या प्राण्यांपासून काही धोका तर नाही ना, याचा अंदाज लावण्यासाठी सिंहाने वस्तीच्या जवळ जाण्याचे ठरविले. सिंह नदीच्या काठाकाठाने वस्तीजवळ पोहोचला. वस्तीच्या अगदी सुरुवातीलाच एक परिटाचे घर होते. त्या परिटाकडे काही गाढवे, काही कोंबडे होते. त्याच्या गाढवांमध्ये जित्या नावाचे एक फारच विचित्र गाढव होते. आपण गाढव आहोत हेच त्याला मान्य नव्हते. आपण आपल्या बाकीच्या भावापेक्षा वेगळे आहोत असेच त्याला नेहमी वाटायचे. सिंह लपून छपून वस्तीचे निरीक्षण करीत असताना जित्याची नजर त्याच्यावर गेली. त्याला वाटले की हा आपल्या वस्तीतला नुकसान पोचवण्यासाठी आला आहे, याला चांगला धडा शिकवायला हवा. जित्या लहानाचा मोठा परिटाकडेच झाल्याने त्यांना सिंह काय चीज असतो हे ठाऊकही नव्हते. मात्र तो त्याच्या स्वतःच्या विचारांच्या धुंदीतच सिंहावर हल्ला करायला तयार झाला. त्यावेळी सिंह मात्र शांतपणे वस्तीतील लोकांना दुरूनच न्याहाळत होता. जित्या आपल्यावर हल्ला करतो याची सिंहाला भनक पण नव्हती. इकडे जित्याने हल्ला करण्यासाठी पवित्रा घेतला आणि तो हल्ला करणार त्याचवेळी कोंबडे जोराने ओरडले. सिंहाने याआधी कोंबड्याचे ओरडणे ऐकले नव्हते, त्यामुळे तो फार घाबरला. त्याने कुठलाही विचार न करता तिथून पळ काढला. ते पाहून गाढवाला मात्र स्फुरण चढले. त्याला वाटले की हा प्राणी आपल्याला घाबरून पळतो आहे, म्हणून मग त्याने सिंहाचा पाठलाग करायला सुरुवात केली. इकडे सिंहही मागे वळून न पाहता आपल्या मागे तो कोणीतरी वेगळा प्राणी आहे या विचाराने पुढेच पळत होता. हा पाठलाग बराच वेळ सुरू राहिला. शेवटी सिंहाला वाटले की आपल्या प्रजेने जर आपल्याला असे पळून येताना पाहिले तर यानंतर कुणीच आपला मान ठेवणार नाही. अपमानित जीवनापेक्षा सन्मानाचे मरण बरे असा विचार करून सिंह त्या न पाहिलेल्या प्राण्याचा सामना करण्यासाठी वळला आणि समोर गाढवाला पाहून चक्रावून गेला.
आतापर्यंत एक गाढव आपला पाठलाग करीत होते आणि आपण मूर्खासारखे पळत होतो, याबद्दल सिंहाला स्वतःची लाजही वाटली आणि स्वतःवरचं हसूसुद्धा आले. आता सिंहाची भीती फार निघून गेली होती. मात्र जित्या तर गाढवच होता. जित्या आपल्या उत्साहात सिंहावर तुटून पडला आणि स्वतःचा जीव गमावून बसला. नंतर काही दिवसांनी पुन्हा सिंहाने त्या वस्तीजवळ जाऊन पडताळणी केली आणि तो आवाज कोंबड्यासारख्या लहान प्राण्याचा आहे, त्याच्यापासून आपल्या प्रजेला पुढे काही त्रास होणार नाही हे समजून घेऊन आपल्या प्रजेसोबत आनंदात राहू लागला. धन्यवाद.